Hello friends, welcome back once again to our channel Let's Learn English. Friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन. प्रोनाऊन हा टॉपिक इंग्लिशमधील सर्वात महत्त्वाचा आहे, कारण जर आपल्याला इंग्रजी बोलायची आहे तर ते आपण विदाउट प्रोनाऊन्स बोलूच शकत नाही. त्यामुळे इंग्लिशमध्ये प्रोनाऊन्स कोणकोणते आहेत व त्यांचा यूज कसा होतो हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत विथ their examples. चला तर मग without wasting time let's get started. आपला फर्स्ट प्रोनाऊन आहे I. I म्हणजे मी. I I म्हणजे मी. एक्झाम्पल, मी आनंदी आहे. I am happy. I am happy. Next example, मी काम करत आहे. तर सेंटेन्स काय होईल? I am working. I am working. Next आहे यू. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. You. Example बघा, तू खूप विनम्र आहेस. तर सेंटेन्स काय होईल? You are so humble. You are so humble. विनम्र मीन्स हंबल. नेक्स्ट प्रोनाऊन आहे ही. ही म्हणजे तो. एक्झाम्पल बघा, तो एक प्रामाणिक मुलगा आहे. तर सेंटेन्स काय होईल? He is a honest boy. Next आहे शी. शी म्हणजे ती. शी म्हणजे ती. एक्झाम्पल बघा, ती माझी जिवलग मैत्रीण आहे. तर वाक्य कसं होईल? She is my close friend. She is my close friend. Next आहे वी. वी म्हणजे आम्ही. We. Example बघा, आम्ही बाजारात आहोत. सेंटेन्स काय होईल? We are in the market. We are in the market. Next आहे दे. दे म्हणजे ते. दे. एक्झाम्पल बघा, ते खूप आनंदी आहेत. सेंटेन्स काय होईल? They are very happy. They are very happy. Next आहे मी. मी म्हणजे मला. मी. एक्झाम्पल, कृपया मला एक ग्लास पाणी दे. What is our sentence? Please give me a glass of water. Next आहे हिम. हिम म्हणजे त्याला. हिम. एक्झाम्पल, तिने त्याला पुस्तक दिले. सेंटेन्स काय होईल? She gave the book to him. She gave the book to him. Next is her. Her means तिचे किंवा तिला. हर. एक्झाम्पल, मी तिला काल पाहिले. सेंटेन्स काय होईल? I saw her yesterday.
Next is his. His means त्याचे. एक्झाम्पल, हे त्याचे पुस्तक आहे. सेंटेन्स काय होईल? That is his book. Next is our. Our means आमचे. Our. Example, हे आमचे घर आहे. सेंटेन्स काय होईल? This is our house. This is our house. Next is your. Your म्हणजे तुझे किंवा तुमचे. Your. Example, हा पेन तुझा आहे. सेंटेन्स काय होईल? This is your pen. This is your pen. Next is their. Their means त्यांचे. There means त्यांचे. एक्झाम्पल, त्यांची गाडी नवीन आहे. सेंटेन्स काय होईल? Their car is new. Their car is new. Next is mine. Mine means माझे. Mine means माझे. एक्झाम्पल, ही माझी जागा आहे. सेंटेन्स काय होईल? This place is mine. Mine ही नेहमी वाक्याच्या शेवटी येते. नेक्स्ट आहे माय सेल्फ. माय सेल्फ म्हणजे मी स्वतः. जेव्हा आपल्याला स्वतःविषयी बोलायचं आहे तेव्हा आपण माय सेल्फचा यूज करणार. मी स्वतःसाठी नवीन फोन घेतला. सेंटेन्स काय होईल? I bought myself a new mobile. I bought myself a new mobile. Next is yourself. Yourself means तुम्ही स्वतः. एक्झाम्पल, स्वतःची काळजी घे. सेंटेन्स काय होईल? Take care of yourself. Take care of yourself. Next is himself. Himself means तो स्वतः. एक्झाम्पल is, ते त्याने स्वतः केले. सेंटेन्स काय होईल? He did it himself. Next is herself. Herself means ती स्वतः. हरसेल्फ. एक्झाम्पल, ती स्वतःकडेच पाहत होती. सेंटेन्स काय होईल? She was looking at herself. She was looking at herself. Next is ourselves. Ourselves means आपण स्वतः. एक्झाम्पल, आपण स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. सेंटेन्स काय होईल? We should believe in ourselves. We should believe in ourselves. Next आहे देमसेल्व्स. देमसेल्व्स मीन्स ते स्वतः. एक्झाम्पल, ते स्वतः तिथे गेले. सेंटेन्स काय होईल? They went there themselves. They went there themselves. Next is us. Us म्हणजे आम्हाला. अस अस म्हणजे आम्हाला. एक्झाम्पल आहे, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. सेंटेन्स काय होईल? They helped us a lot. They helped us a lot. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो सर्वनाम. सर्वनाम म्हणजे प्रोनाऊन्स. तर हे होते आपले सर्व प्रोनाऊन्स. तर I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. या प्रोनाऊन्सची तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि यांच्यापासून सेंटेन्सेस बनवा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू टॉपिक सोबत.